समतानगर रहिवासी संघाच्या वतीने 79वा स्वातंत्र्य दिन संपन्न. समतानगर 2, उल्हासनगर 5 समतानगर रहिवासी यांच्या वतीने 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते सारंग थोरात यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच समतानगर रहिवासी संघाच्या धम्मा उपाशी यांनी गौतम बुद्धांना मानवंदना देऊन कार्यक्रमास सुरुवात केली. या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीचे नेते सारंग थोरात, ॲडव्होकेट जय गायकवाड, नानासाहेब चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी अध्यक्ष शेषराव वाघमारे, प्रकाश शिरसाट, दिवाकर खळे, सुरेश सोनवणे तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समतानगर रहिवासी संघाचे खजिनदार दिगंबर हजारे यांनी केले व रहिवासी संघाचे अध्यक्ष नवनाथ दीपक यांनी सर्वांचे आभार मानले. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
आज उल्हासनगर शहरामधून समतानगर रहिवासी संघ समतानगर विभागामधून त्यांच्या मंडळाने आम्हाला इथं आमंत्रित केलं, त्याबद्दल त्या मंडळाचं, समतानगर रहिवासी मंडळाचं हार्दिक अभिनंदन करतो आणि या समतानगर विभागातील सर्व रहिवाशांना या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. इथं बाल गोपाल असतील, वृद्ध असतील, सर्वच वयापासून, लहानपासून तर 80-90 वर्षापर्यंत सर्वच प्रतिष्ठितांनी या स्वातंत्र्य दिनाला आपली हजेरी लावली आणि या छोट्याशा का होना या भव्य विहारामध्ये हा स्वातंत्र्य दिन आमचे या विहाराचे अध्यक्ष नवनाथ भाऊ दिपके, त्यांच्यासोबत त्यांची टीम, दिगंबरजी हजारे गुरुजी, संपूर्ण महिला संघ आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं खरं असतं या आम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना बोलावं, त्यांचं अभिनंदन करतो. त्याकरता उपस्थित आपले ॲडव्होकेट जय गायकवाड असतील, आमचे नानासाहेब असतील आणि असंच आपल्या विभागातील या महापुरुषांचे, जसं बाबासाहेब नानासाहेबांनी सांगितलं की कुठलाही राष्ट्रीय सण असेल तर बाबासाहेबांचा फोटो लावूनच तो राष्ट्रीय सण साजरा करावा आणि त्याकरता आपल्या बाबासाहेबांचे विचार लहान मुलांकरता शिका आणि संघटित व्हा, हे विचार मुलांवर प्रसारित करा. आणि या उल्हासनगर शहराच्या माध्यमातून आम्हाला एक सांगायचं आहे की 18 नंबर पॅनलकडे माननीय आयुक्तांनी थोडं गांभीर्याने पाणी असेल, स्वच्छता असेल, शैक्षणिक असेल याकडे लक्ष द्यावं, हीच आम्ही या स्वातंत्र्य दिनाच्या माध्यमातून संदेश देतो. सर्वांना जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.